भारताचे नवे विज्ञान, तंत्रज्ञान आणि कल्पकता धोरण 2013. 4 जानेवारी 2013 रोजी पंतप्रधान मनमोहन सिंग यांनी कोलकाता येथे 100व्या Science काँग्रेसमध्ये भारताचे नवे चौथे विज्ञान धोरण जाहीर केले. विज्ञान, तंत्रज्ञान आणि कल्पकता धोरण 2013 असे याचे नवे नाव आहे. या धोरणाचे ब्रीदवाक्य जनतेसाठी विज्ञान आणि विज्ञानासाठी जनता
हे आहे GK Marathi YouTube channel.
प्रमुख उद्दिष्टे: भारताला 2020 पर्यंत वैज्ञानिक महासत्ता बनवणे, कल्पकतेला चालना, संशोधन संस्थांच्या स्थापनेस प्राधान्य, महिला वैज्ञानिक बनण्यासाठी उत्तेजन, संशोधन व विकासासाठी जीडीपीच्या 2% खर्चाची तरतूद, बौद्धिक स्वामित्व हक्कांबाबत सजग राहतानाच त्याचा सामाजिक हितासाठी वापर करणे, परिसंस्थेचे जतन करणाऱ्या उद्योजकतेला प्राधान्य देणे. याआधी 1958मध्ये भारताचे पहिले विज्ञान धोरण तर 1983मध्ये भारताचे तंत्रज्ञान धोरण घोषित करण्यात आले होते.